Nashik शहर गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने कत्तलीसाठी जाणाऱ्या 4 गोवंश जातीच्या जिवंत जनावरांची सुटका करत मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी 6 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबद्दल अधिक माहिती अशी की पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी शहरात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल, वाहतूक व विक्री होऊ नये यासाठी आदेश दिले होते. त्यानुसार पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक 21 जानेवारी रोजी गुंडविरोधी पथकास गोपनीय माहिती मिळाली की द्वारका बागवानपुरा परिसरातून गोवंश जातीचे जनावर कत्तलीसाठी घेऊन जाण्यात येणार आहे. माहितीच्या आधारे सापळा रचून अशोक लेलँड कंपनीचा दोस्त गाडी क्रमांक MH 15 GV 9958 या वाहनात 4 गोवंश जातीचे जिवंत जनावरे मिळून आली. सदर वाहन चालकाचं नाव शहेबाज मुख्तार शेख, वय 36, राहणार जुने नाशिक याच्या ताब्यातून गोवंश जातीची जिवंत 4 जनावरे व 4 चाकी वाहन असा एकूण 5,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरच्या गोवंश जातीचे जनावरे वाहन चालक शेबाज मुख्तार शेख याने साहिल अकील कुरेशी राहणार म्हसरूळ नाशिक याचे कलानगर रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ दिंडोरी रोड येथील गोठ्यातून गाडीत भरून आणले होते. ते बागवानपुरा जुने नाशिक येथे नड्ड्या अल्ताफ चौधरी, सालेम अल्ताफ चौधरी, शहानवाज फारुख चौधरी यांच्या दुकानामध्ये कत्तलीसाठी घेऊन जात होता. या प्रकरणी 6 आरोपींविरुद्ध भद्रकाली पोलीस ठाण्यात प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनावणे, घनश्याम महाले यांनी यशस्वीरित्या कामगिरी पार पाडली आहे. AB news साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.